हाय, मी सानिका. कसे आहात तुम्ही सर्व? तर आज मस्त नाश्त्याला उसळ केलं आहे आईने. आधी उसळ खाते आणि मग तुम्हाला भेटते.
सात बजे, फिर सात बजे के बाद सोता जब
हाँ ठीक है, मैं मेरी गुदिया को हिंदी सिखाऊंगी. बोल मेरी गुदिया, एक एक एक, तू खा ले केक केक केक.
एक के। अरे सात बज गए तो इस इस घड़ी पर देखो कितने बज गए हैं.
नहीं, मुझे खेलना है, मुझे खेलना है. मैं मारूंगा तुमको, मुझे खेलना है.
सात चालू कितने बजे तो पर
बापरे, पावणे बारा वाजले ना.
पावणे बारा बज गए, पावणे बारा.
पावणे काय? पावणे काय?
खुशी चलो आता
पाहुणे नाही आले, पाहुणे नाही आले, पाहुणे नाही आले.
पाच पाच बज गए.
नाही, मुझे खेलना है, मुझे खेलना है. यांची मस्ती बघितली ना. <laughs> तर नाश्ता झाला, जेवण पण झालं, आंघोळ वगैरे सर्व झालं आणि मी गेली होती आत्तूसोबत बँकमध्ये. तुम्हाला मी त्या आधीच्या ब्लॉगमध्ये, दोन तीन ब्लॉगमध्ये सांगितलं की आत्तू असली का माझ्या मागचे कामं अरे रे रे रे. तर बघा, आम्ही गेलो दीड ते दोनच्या दरम्यान बँकमध्ये आणि पूर्ण दिवस आमचा तिथे गेला. पूर्ण दिवस एवढा कंटाळवाणा गेला ना बँकमध्ये बसून बसून, असं थकली मी पूर्ण. काम होतच नव्हतं. एकतर लिंक नव्हती, लिंक असली तर गर्दी होती, म्हणजे हेच सुरू होतं. नंतर मग मी गेली होती झेरॉक्स घ्यायला बाहेर. आत्तू बँकमध्येच होती बसून, मी झेरॉक्स घ्यायला चालली होती आणि झेरॉक्स वगैरे घेऊन आले. त्यानंतर झालं आमचं काम, थोडं व्हायचं होतं. नंतर आम्ही घराकडे निघालो आणि आत्तू इथे फ्रूट्स वगैरे घेत होती. आत्तूने पपई घेतली आणि पपई घेऊन निघालो घराकडे. तर मग परत आत्तूला काम आठवलं. बघा आता आम्ही कुठे थांबलो. बापरे, थकले मी आता फिरून फिरून इकडे तिकडे. अजून काय माझ्या आत्याचं काम झालं नाही. बघा, आतमध्ये बसून नाही निघायचं नाव नाही. कंटाळले आता, भूक लागली. फायनली घरी आलो. आम्ही गेलो दोनला, आलो पावणे पाचला. आता फ्रेश झाले, मस्त चॉकलेट खाते आता छोटूसा आणि कामं करते. भांडे घासायचे आहे, घर झाडायचं आहे, माझे कामं संध्याकाळचे.
त्यानंतर काय झालं ना, चॉकलेट वगैरे खाल्लं आणि बस भांडे घासते आणि अंगण झाडते म्हटलं, तर भांडे घासायला बसलीच, अर्धेच भांडे घासून आले झाले, तेवढ्यातच आत्तूला बँककडनं कॉल आला की तुमचं काम झालं आहे, तुम्ही येऊ शकता. म्हणजे घरी गेली, फ्रेश झाली आणि भांडे घासायला बसली रे बसली का लगेच त्यांचा कॉल आला. एवढा कंटाळा आला होता ना, साडेपाच पावणे सहा वाजले होते. परत आम्ही बँकमध्ये गेलो, परत तिथे एक दीड तास थांबलो. एक दीड तासानंतर तिथलं काम झालं. त्यानंतर घरी आलो आणि घरी आल्या आल्या परत अंकल मला क्लिनिकला घेऊन गेले. बघा, त्यांना इंजेक्शन घ्यायचं होतं कसलं तरी. परत आम्ही गेलो क्लिनिकला. क्लिनिकमध्ये नंबर लागायचा होता. कंटाळून कंटाळून गेली होती. तिथे बसली अर्धा पाऊण तास. ते बघा अंकल समोरच बसून आहेत वाट बघत त्यांचा नंबर यायची. त्यानंतर त्यांचा नंबर आला, झालं आमचं इंजेक्शन वगैरे घेतलं, काम वगैरे झालं क्लिनिकमधलं. त्यानंतर आता घरी गेले आणि तेव्हा खरं तर थोडीफार शांत बसले. तर असा होता आजचा कंटाळवाणा दिवस. फायनली आत्ता घरी आले आणि आता करते ब्लॉग बंद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, टेक केअर.